हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. दिलीप रस्त्याने निमूटपणे खाली मान घालून चालला आहे. मान जर वर करावी तर आजूबाजूचे लोक त्याच्याकडे रागाने, तिरस्काराने बघत आहेत. त्याच्या जवळपासही कोणी येत नाही. सगळे चार हात दुरूनच चालत आहेत. अचानक दिलीपला रस्त्याच्या कडेला त्याचा मावस भाऊ दिसतो. दिलीप त्याला हाक मारून थांबवतो. आपण याला का दिसलो या अर्थाचे भाव त्याच्या मावस भावाच्या चेहऱ्यावर आहेत. तरीही दिलीप त्याच्याजवळ जातो. तो काही बोलणार इतक्यात त्याचा मावस भाऊच त्याला सांगतो, मला तुझ्याशी काही बोलायचं नाही. समाजात राहायचं असेल तर समाजाचे नियम तुला पाळावेच लागतात. त्याचं तू उल्लंघन केलं आहेस, तू गुन्हेगार आहेस. त्याचा मावस भावाचं हे बोलणं ऐकून रस्त्यावरचे इतर लोकही दिलीपच्या जवळ येऊन त्याला तू गुन्हेगार आहेस, तू चूक केली आहेस असे एकत्रित म्हणू लागतात. दिलीपला एका क्षणी हे सहन होत नाही. तो कानावर हात ठेवून खाली बसतो. तरीही आजूबाजूचा आवाज त्याच्यापर्यंत पोहोचून त्याला अस्वस्थ करत असतो. दचकून दिलीप स्वप्नातून जागा होतो. निद्रावस्थेतच कितीतरी वेळ त्याला तो स्वप्नातला आवाज कानात घुमघुमत असतो. तू गुन्हेगार आहेस. त्याच्या चेहऱ्यावर घाम फुटतो. पटकन पुन्हा झोप लागेना. कसलं हे स्वप्न पडलं आपल्याला. सारखं त्याच गोष्टीचा विचार करून असं झालं, नाहीतर आपण असा काय गुन्हा केलाय. दिलीपने स्वतःची समजूत घातली. कितीतरी उशिराने त्याच्या डोळ्यातला डोळा लागला. दिलीपसारखा हुरहुरणारी सेन्स ऑफ ह्युमर असलेला मुलगा गेल्या काही दिवसांपासून बदललेला आहे. कुठल्या तरी त्रासात दिसतो हे त्याच्या ऑफिसमधल्या काही सहकाऱ्यांनी हेरलंच होतं. त्याच्यासोबत एकाच प्रोजेक्टमध्ये काम करणाऱ्या विकासला, त्याच्या खास मित्राला तर हे प्रकर्षाने जाणवू लागले होते. दुपारी कॅन्टीनमध्ये एकत्र जेवत असताना विकासने कित्येक वेळा कुठला त्रास आहे का असे विचारलेही, पण त्याने काही खास नाही रे अशा स्वरूपाची वरवरची उत्तरे दिली. एके दिवशी मात्र दिलीपनंच ऑफिसमध्ये असताना विकासला व्हॉट्सअपवर संदेश पाठवला, मला तुझ्यापासून काही लपवायचं नाही. मला तुझ्याशी बोलायचंय आणि तुझं सजेशनही हवंय. दिलीपने एका मुलीबरोबर 3 वर्षांपासून रिलेशनशिपमध्ये आहे हे ऑफिसमध्ये फक्त विकासलाच माहिती होतं. कदाचित त्याचंच पुन्हा काही अडचण आली असेल असा अंदाज बांधून त्याने रिप्लाय केला, हो, माझ्या बाजूची मीटिंग रूम रिकामी आहे, तिकडे आपल्याला प्रायव्हेटमध्ये बोलता येईल, चल.
ते दोघेही मीटिंग रूममध्ये गेले. दिलीप, ट्रस्ट मी, जे सांगशील ते आपल्या दोघातच राहील. विकासने दिलीपला विश्वास दिला. अरे घरच्यांचा माझ्या आणि नेहाच्या लग्नाला विरोधच आहे. काय तर म्हणे इंटरकास्ट. आजही आपल्यात आहेच हे. दुसरं काय तर म्हणे पत्रिका जुळत नाही. दिलीप व्यक्त होता होता, काम डाऊन, इंटरकास्टमध्ये आजही अडचणी येतातच रे. थोडंसं काका काकूंच्या बाजूनेही विचार करायला हवा. I mean they are from different background. त्यांना वेळ द्यायला हवा रे. विकास म्हणाला. अरे वय वगैरे काही नसतं रे. तू मनाने अजून पंचविशीचाच आहेस. साल्या तू उडव रे माझी. मला रात्रभर कधी कधी झोप लागत नाही. सतत हाच विचार, पत्रिका जुळत नाही म्हणे. पण आत्ता पर्यायच नाही ना. दिलीप पुन्हा बोलता बोलता थांबला. पर्यायच नाही म्हणजे? पत्रिका बघून का आम्ही एकमेकांच्या प्रेमात पडलो होतो? आता माघार घेणं कठीण आहे. दिलीपने खुलासा केला. डोंट वरी, सगळं ठीक होईल. तू सतत तोच विचार करणं बंद कर. I am with you always. विकासशी आज आपण बोललो म्हणून मनावरचा भार हलका होण्याऐवजी त्याच्यापासून आपण खरं सत्य लपवून ठेवलं म्हणून दिलीप अजूनच अस्वस्थ झाला. विकास आपला जवळचा मित्र, त्याला का आपण अर्धवट सत्य सांगितले? दिलीपच्या मनात पुन्हा विचार थैमान घालू लागले. त्याने मोबाईलमध्ये वेळ बघितली. रात्रीचे 11:30 वाजले होते. एक तासापासून तो आपली कूस इकडून तिकडे बदलत होता. झोप त्याच्या जवळपासही फिरकली नव्हती. तो बेडवरून उठून बसला. हातात मोबाईल घेऊन त्याने व्हॉट्सअपवर मेसेज लिहायला सुरुवात केली. त्याला विकासला जे सांगायचं होतं ते सर्व त्याने टाईप केलं. पूर्ण मेसेज टाईप केल्यावर तो सेंड करू का नको या विचारात होता. शेवटी हिंमत करून त्याने मेसेज सेंड केला. तेव्हा रात्रीचे 12 वाजून गेले होते. विकास व्हॉट्सअपवर ऑनलाईन असल्यामुळे त्याने लगेच दिलीपचा मेसेज उघडला. भला मोठा मेसेज बघून विकासला जरा आश्चर्यच वाटले. तो मेसेज वाचू लागला. सॉरी यार विकास, आज ऑफिसमध्ये तुला महत्त्वाचं जे सांगायचं होतं तेच सांगितलं नाही. धाडसच झालं नाही म्हणून आता मेसेज थ्रू सांगतोय. दुपारी जे सांगितलं ते अर्ध सत्य होतं. इंटरकास्ट आणि पत्रिका जुळत नाही म्हणून माझ्या आणि नेहाच्या लग्नाला आई-वडिलांची परवानगी नाही. त्यात ते दुसऱ्या स्थळांबद्दल सुचवतायत. पण अरे माझं काय? माझं आणि नेहाचं तर एकमेकांवर खरं प्रेम आहे. आणि हे वयच असं. झाली चूक, सुटला ताबा. Now Neha is pregnant. म्हणून मी तुला दुपारी म्हणालो आता घाई करायला हवी. यामुळे सध्या टेन्शनमध्ये आहे. कसली परिस्थिती आली यार. खरं तर माझं पहिलं मूल म्हणून कुठेतरी आनंदही आहे, पण हे आपण कोणाला सांगू शकत नाही याचा त्रास देखील होतो. चूक मान्य आहे मला.
कुणालाच काही माहिती नाही. आई वडील स्थळ अजूनही बघतायत माझ्यासाठी, पण आता लवकरात लवकर काहीतरी करायला हवं. असा अनपेक्षित मेसेज वाचून विकासला धक्काच बसला. डोंट वरी, आपण उद्या भेटल्यावर बोलू, काहीतरी मार्ग नक्की निघेल. आता झोप, गुड नाईट. विचारपूर्वक त्याने दिलीपला रिप्लाय दिला. दिलीपला लक्षात आले विकास ॲबॉर्शनबद्दल बोलतोय. नाही विकास, ॲबॉर्शन का करायचं? दुनियेपासून हे सगळं लपवायला चूक झालीये, पण त्याची जबाबदारी घ्यायला मी तयार आहे. आम्हा दोघांनाही हे मूल पाहिजे. विकासने सुचवलेल्या ॲबॉर्शनच्या पर्यायावर दिलीप भावनिकपणे म्हणाला. तुम्हा दोघांचं यावर स्पष्ट मत आहे ना? मग झालं तर मी आहे तुमच्यासोबत. ऐक, आता तुम्हा दोघांनाही तुमच्या आईवडिलांना हे सांगायला हवं. तेच तर अवघड आहे. तिचे आईवडील आहेत तसे ब्रॉड माइंडेड. त्यांची आमच्या लग्नालाही परवानगीही होती. पण माझे आईवडील ते कसं स्वीकारतील? दारावरच्या बेलचा आवाज ऐकून दिलीपच्या आईने शोभाने दरवाजा उघडला तेव्हा दारात दिलीप आणि नेहाला एकत्र बघून तिला आश्चर्य वाटले आणि दिवाणखान्यात बसलेल्या त्याच्या वडिलांना सुभाष यांना ते दृष्टीस पडले तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरही प्रश्नचिन्ह उभे राहिले. आपले आईवडील नेहाला आतही बोलवत नाहीत हे पाहून दिलीपच नेहाला चल आत म्हणाला. ती का आलीये तुझ्याबरोबर? काही काम आहे का? सुभाषने दिलीपला विचारले. हो, महत्त्वाचं काम आहे. दोघांनाही बोलणं गरजेचं वाटलं म्हणून आले आहे, नेहानेच उत्तर दिले. तुम्ही दोघांनी यापूर्वी एकत्रित आम्हाला समजवायचा प्रयत्न केलाय, तेव्हा आता परत परत आम्हाला तुमच्या लग्नाला परवानगीसाठी राजी करण्याचा काही फायदा होणार नाही. सुभाष नेहाकडे कटाक्ष न टाकता दिलीपला म्हणाला. आम्ही काय सांगतोय ते नीट ऐकून तर घ्या आधी आणि मग तुमचं मत मांडा. निश्चयपणे आणि थोडं कठोरपणे दिलीप म्हणाला. नेहा प्रेग्नंट आहे. आम्ही दोघं आईवडील होणार आहोत. त्याच्या बोलण्याचा संदर्भ काही क्षणानंतर लागल्यानंतर शोभा आवसून दोघांकडे बघू लागली. काय बोलतोयस कळतंय का? आईवडील होतायत ते लग्न झाल्यावर. मोठा अपेक्षाभंग झाल्यामुळे वेडेपिसे झाल्यासारखे सुभाष म्हणाला. शोभाला हुंदका आला आणि ती खाली बसून रडू लागली. तिला सावरायला दिलीप आणि नेहा पुढे झाले. तेवढ्यात त्यांना थांबवून सुभाष म्हणाले, तुमचं लग्न होणं शक्य नाही. तिला ॲबॉर्शन करायला सांग. आम्हाला दोघांनाही मूल हवं आहे. नेहाचे हे धाडसी बोल ऐकून शोभाचा पारा चढला. ताडकन उठून उभी राहिली. लहान आहात तुम्ही, जग नीट पाहिलं नाही म्हणून असे बोलतायत. तुम्ही मूल जन्माला घालण्याचा आणि लग्न करण्याचा निर्णय घेतला तर मी जीव देईन. संतापाच्या भरात बोललेले सुभाषचे हे शब्द ऐकून दिलीप आणि नेहा दोघंही आश्चर्यचकित आणि चिंताग्रस्त झाले.
ते काही समजवणार इतक्यात सुभाष तावातावाने तिथून निघून गेले. आजच्या पिढीतली तुम्ही, शरीराने जवळ आला तर खबरदारी घेता येऊ नये, हे आम्ही सांगायचं का आता तुम्हाला? काही दिवसांनी नेहाच्या आई वडिलांना दोघांनी ही गोष्ट सांगितली तेव्हा तिच्या आईने नाराजीने प्रश्न विचारले, पण कोणताही आकांडतांडव न करता. मात्र आता वडील काय म्हणतायत याकडे दोघांचे लक्ष लागले होते. हे थोडं अनपेक्षित आणि धक्कादायक आहे, पण आता तुम्ही मूल जन्माला घालण्याचं ठरवलं आहे तर आमचा त्याला पाठिंबाच असेल. नेहाच्या वडिलांनी इतक्या सहजपणे हे स्वीकारलेलं पाहून दोघंही आनंदाने त्यांच्याकडे पाहू लागले. पण आता लवकर लग्न करा, नेहाची आई काळजीने म्हणाली. तिथेच तर सगळा प्रॉब्लेम आहे. आई बाबा तयार नाहीत, ॲबॉर्शन करा म्हणतायत. दिलीप पुन्हा अस्वस्थ झाला. हे अति झालं. आधी विरोध होता तेव्हाची गोष्ट वेगळी होती, बट आता. नेहाच्या आईचं वाक्य अर्धातच थांबवलं. दिलीप, एक पर्याय मला दिसतोय. त्यांना काउन्सिलरची भेट घ्यायला सांग. I mean, तुम्ही तिघे एकत्र जा, पण हे सगळं लवकर. शांतपणे समजावत नेहाचे वडील म्हणाले. जसे जसे दिवस सरत होते तशी दिलीप, नेहा आणि दोन्ही घरची चिंता वाढत होती. ॲबॉर्शनबद्दल आई वडिलांनी विचारल्यावर दिलीप त्यांना समजावू पाहत होता. कधी कधी त्याचीही चिडचिड होत होती. पण आपण समुपदेशांना भेटू, ते आपल्याला काय सल्ला देत आहेत ते तरी बघू. शेवटी दिलीपच्याही खूप आग्रहाखातर सुभाष आणि शोभा समुपदेशांना भेटायला तयार झाले. समुपदेशांकडे गेल्यावर सुभाष त्यांनी सगळी बाजू सांगून लग्न न झाल्यामुळे लवकरात लवकर ॲबॉर्शन करणं कसं गरजेचं आहे हे सांगितलं. समुपदेशांनी दिलीपची ही बाजू शांतपणे ऐकून घेतली आणि आपलं मत मांडलं. सुभाषजी, पत्रिकेतल्या गुणांचं काय घेऊन बसलाय? दुनियेकडून बदनामी होणार हे माहीत असूनही मुलाला जन्म देण्याचा निर्णय घेणाऱ्या तुमच्या गुणी मुलाचं तुम्ही पाठीशी राहायला हवं. इंटरकास्टमुळे लोक काय म्हणतील यापेक्षा तुमचा मुलगा कशात सुखी आहे आणि तुमचं नातं कोणत्या निर्णयामुळे टिकेल याचा विचार करा. अहो, काय सल्ला देताय तुम्ही? समुपदेशांचं बोलणं सुभाषसाठी अनपेक्षित होतं. गोष्ट तशी फार अवघड नसतात, पण आपण त्यांना आपल्या विचारांनी जास्त अवघड करतो. लोक काय म्हणतील याला तुम्ही जास्त घाबरत आहात. पण तुम्ही हा विचार केला आहे का, सगळं लपवण्यासाठी ॲबॉर्शन करणं सहज शक्य असतानाही झालेल्या चुकीचा स्वीकार करून हा धाडसी निर्णय घेतला म्हणून भविष्यात कित्येकांना दिलीपचा अभिमान देखील वाटेल. समुपदेशाने दिलीपची बाजू उचलून धरल्यामुळे काही अंशी त्यांचं म्हणणं सुभाष शोभाला पटत होतं, पण त्याहीपेक्षा मनात असलेलं एकंदरीत परिस्थितीबद्दलचं भय त्यांच्या मनात जास्त होतं. समुपदेशांकडे 3-4 वेळा चकरा झाल्या आणि नेहाच्या आईवडिलांनीही शोभा सुभाष बरोबर मुक्त संवाद साधला.
हे बघा, तुम्ही जरी विरोध केला तरी ते दोघं मूल जन्माला घालणारच आहेत, लग्न करणारच आहेत. मग नात्यात तूट होऊन समाजाशी संघर्ष करण्यापेक्षा तुम्ही त्याला साथ देऊन एकत्र संघर्ष करा ना. समुपदेशकांचा हा सल्ला त्यांना जास्त पटला. शेवटी कसेबसे जेव्हा सुभाष आणि शोभा दिलीप आणि नेहाच्या लग्नाला राजी झाले तेव्हा नेहाला 6वा महिना चालू होता. विनाकारण लोकांमध्ये वाचायला नको म्हणून नेहाला या काळात जास्त दगदग नको म्हणून रजिस्टर पद्धतीने लग्न करूया. सुभाषच्या या मताला मात्र सर्वांनी मान दिला व ते दोघे आनंदाने संसार करायला सुरुवात झाली.